Maharashtra विधान परिषदेच्या द्विवार्षिक निवडणुकीकरिता मतदान होत आहे. बुलढाणा येथे एकूण 367 मतदार असून 169 पुरुष तर 198 स्त्रियांचं मतदान बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. दुपारी 12 वाजेपर्यंत निवडणूक आयोगाच्या पत्रानुसार फक्त 11% मतदान झाले होते. या निवडणुकीत दादा, भाऊ आणि आमदार या तिघांमध्ये चांगली रस्सीखेच होताना दिसली. आपल्या पसंतीच्या उमेदवाराला निवडून आणण्याकरिता तिन्ही लोक आपापली बांधणी करताना दिसत होते. परंतु महत्वाचे हे फक्त 367 मतदार असताना मतदानाला इतका वेळ का लागतो हा प्रश्नच आहे. जेव्हा की विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात त्यावेळी सकाळपासूनच उमेदवार आणि उमेदवारांचे कार्यकर्ते मतदारांना लवकर मतदान करून मोकळे व्हा असे म्हणताना दिसतात. परंतु या निवडणुकीमध्ये असं होत नाही. यामागील कारण प्रत्येकाला माहीत आहे, पण बोलणार कोण? गोपीकिशन बाजोरिया आणि बसंत खंडेलवाल या दोघांमध्ये विधान परिषदेच्या अकोला, वाशिम आणि बुलढाणा या जागेकरता चांगलीच रस्सीखेच होताना दिसत आहे.
अकोला, वाशिम आणि बुलढाणा या तीन जिल्ह्याचं प्रतिनिधित्व विधान परिषदेचं कोण करणार? संध्याकाळच्या वेळेस या मतदान पेट्या निवडणूक आयोग त्यांच्या स्वाधीन होणार आहेत आणि तेथे ठरल की या तीन जिल्ह्यांचं विधान परिषदेचं प्रतिनिधित्व कोण करल. कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा.